मंद्रूप पोलीस ठाणे मंद्रूप येथे बदल झालेल्या कलमांच्या माहितीकरिता बैठक संपन्न. दिनांक 1 जुलैपासून प्रत्येक पोलीस ठाण्यांमध्ये IPC ऐवजी BNS लागू. हत्येकरिता 302, प्राणघातक हल्ल्याकरिता 307, बलात्कार 376 अशी फौजदारी कलमे अगदी जनसामान्यांनाही पाठ झाली होती. हे तीन अंकी कलमे भुवया उंचवणारी होती. मात्र आता सर्व पोलीस स्टेशनमध्ये 1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता म्हणजेच BNS लागू होऊन वेगळे कलम दाखल करावे लागणार आहे. त्यामुळे पोलिसांनाही आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करताना वारंवार उजळणी करावी लागणार आहे. सदर कलमांच्या अंकांमध्ये बदल झाल्याची माहिती देण्याकरिता आज मंद्रूप पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांनी सकाळी 11 वाजता पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या गावांमधील डॉक्टर, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, पत्रकार तसेच सुज्ञ नागरिकांची बैठक घेऊन बदल झालेल्या कलमांच्या अंकांची माहिती दिली. सदर बैठकीस मंद्रूप, तेरामैल, वडापूर, अंत्रोळी, येळेगाव, कंदलगाव, भंडारकोटे, वांगी, वडकबाळ, मनगुळी, तेलगाव, कुसूर, विंचूर, निंबर्गी, औराद, गुंजेगाव, अकोला, सादेपूर, बाळगी, कारकल येथील पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष व सुज्ञ नागरिक उपस्थित होते. हत्येचे जुने कलम 302, आता नव्याने BNS 103. मृत्यूस कारणीभूत ठरणे जुने कलम IPC कलम 304 अ, आता BNS 106. महिला सुरक्षाविषयी महिलेचा विनयभंग करणे जुने IPC कलम 54, बदल होऊन BNS 74. महिलेकडे वाईट नजरेने पाहणे IPC 354 अ, त्यात बदल होऊन BNS कलम 75. याप्रमाणे अनेक कलमांच्या अंकांमध्ये बदल केला आहे.
वेळोवेळी तुम्ही त्यातून गेलेले असल्यामुळे आपल्याला त्याची कलम माहिती आहे, परंतु आत्ता कोणती कलम आहे त्याबाबतची माहिती आणि कशी प्रोसेस असणार आहे त्याबाबतची थोडी तुम्हाला कल्पना असावी. म्हणजे नागरिक आपल्या भारत सरकारने जे पहिलं IPC होतं 1947 पासून, भारत स्वतंत्र झाल्यापासून बरेचसे असे कायदे होते की त्याच्यामुळे इंग्रजांनी त्यांच्या सोयीसाठी केलेले कायदे होते. त्यामुळं आपल्याला त्याचे फक्त नाव बदलले. आपण काय म्हणतो की म्हणजे काय म्हणजे ते कायद्याचा गाभा तोच आहे, फक्त त्याचं नाव बदल, म्हणजे नंबरिंग बदल. पहिले आपल्याला 511 कलम होती, आता 358 झाली, बरोबर? 358 झालेली आहे. म्हणजे काही आपल्याला देशद्रोहाचा जो कलम असते, पहिलं तरी देशद्रोह म्हणजे.